नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आशा सेविका पदभरतीची जाहिरात जी आहे तर ती आलेली आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या जाहिराती ज्या आहेत तर त्या बघायला मिळणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ती पाहणार आहोत. ही जाहिरात पनवेल महानगरपालिका यांच्याकडून आलेली आपल्याला दिसते आणि अशाच पद्धतीच्या जाहिराती आपल्याला इतर महानगरपालिकेच्या माध्यमातून लवकरच येणाऱ्या कालावधीत जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. बघा, तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी आलेली ही माहिती आहे. आशा स्वयंसेविका पदभरती जाहिरात दोन हजार पंचवीस सव्वीस पनवेल महानगरपालिका. बघूया काय म्हटलेली याच्यात माहिती. पनवेल महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या आशा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मंजूर प्रकल्प अंमलबजावणी आराखडानुसार नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रनिहाय रिक्त आशा सेविकांची पदभरती करण्यात येत आहे. आणि याच्यासाठी थेट इंटरव्ह्यू जे आहे असणार आहे, वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. मग याच्यात वेगवेगळे नागरी प्रकल्प दिलेले आहेत, जसं की गावदेवी पन पनवेल, तर याची एक जागा आहे, पुढे याची तीन जागा आहेत. तर अशा पद्धतीने प्रत्येक एरियासाठी जे आहे तर त्या वेगवेगळ्या जागा आहेत. तुम्ही या पीडीएफ मध्ये जे आहे तर ते बघू शकता. याच्यासाठी शैक्षणिक अर्हता आणि वयोमर्यादा काय असणार आहे त्याच्याविषयी माहिती पाहूया. सगळ्यात आधी ती स्थानिक वस्तींमधील कायमची रहिवासी असावी. इथं स्थानिक म्हणजे असं म्हटलेलं आहे, फॉर एक्झाम्पल एखाद्याला नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कामोठे याच्यात अप्लाय करायचं असेल तर ती याच्यातली स्थानिक महिला पाहिजे, येथील स्थानिक रहिवासी जे आहे तर ती पाहिजे, तरच ती अप्लाय करू शकते. विवाहित महिलांना प्राधान्य, दहावी पास पाहिजे. शैक्षणिक अर्हता किती पाहिजे? किमान दहावी पास पाहिजे महिला. वयोमर्यादा जर पाहिली तर ती वीस ते पंचवीस या वयोगटातील पाहिजे. आदिवासी, विधवा या महिलांना जे आहे तर ते प्राधान्य देण्यात येईल. तसेच ज्या महिलांना आधी थोडाफार कानाचा कामाचा अनुभव आहे या क्षेत्रातला तर त्यांना मात्र प्राधान्य जे आहे तर ते देण्यात येणार आहे. अटी आणि शर्ती पाहूया. याच्यामध्ये सगळ्यात मेन अटीची शर्ती की स्थानिक आणि कायमची ती रहिवासी अशी असावी आणि जर तेवढे अर्ज आलेच नाही आणि जर व्यवस्थित अर्ज आले नाही तर लगतच्या क्षेत्रातील ज्या आशा सेविकांचे अर्ज जे आहे तर ते गृहीत धरले जातील. कुठल्याही पद्धतीचं बघा मासिक ठोक वेतन, मानधन अथवा एकत्रित दरमहा भत्ता दिला जाणार नाही. जितकं तुमचं काम असेल त्या कामानुसार तुम्हाला तिथं पैसे दिले जातील असं म्हणणं आहे. मुलाखत घेतली जाईल आणि या मुलाखतीमध्ये पंधरा गुण आहेत, जसं की तुमचं शैक्षणिक पात्रतेला सहा गुण असतील, किमान दहावी पास असावी, फक्त दहावी पास महिला असल्यास शून्य गुण व त्यापुढील प्रत्येक शैक्षणिक वर्षाच्या पात्रतेसाठी दोन गुण याप्रमाणे गुण देण्यात यावे. उदाहरणार्थ बारावी असल्यास चार गुण, निवड समिती जास्तीत जास्त सहा गुण जे आहे तर ते देण्यात येतील. तर हे अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा की दहावी असेल तर त्याच्यानंतर जेवढे वाढतील तर त्याच्यानुसार गुण देण्यात येतील. जसं की बारावी मध्ये तिथे चार गुण, बाकी पदवीधर असेल तर तुम्हाला सहा गुण जे आहे तर ते मिळू शकतात. कामाचा अनुभव असल्यास इथं पाच गुण जे आहे तर ते देण्यात येतील.
आरोग्यविषयक कामकाजाच्या अनुभवासाठी प्रत्येक वर्षाच्या अनुभवासाठी एक गुण. जर समजा त्यांचा पाच वर्षाचा अनुभव असेल तर त्यांना पाच गुण दिले जातील आणि दहा वर्ष जरी असेल तरी पाचच गुण मिळतील. विधवा असल्यास दोन गुण जे आहेत तर ते मिळतील. संभाषण आणि प्रोत्साहन कौशल्य याला दोन गुण दिले जातील आणि हे दोन गुण तुमच्या इंटरव्ह्यू मध्येच त्यांना जे आहेत तर ते कळणार आहे. पुढे उमेदवारांना अर्ज जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या दिनांकास विहित केलेल्या कालावधीत सकाळी नऊ ते एक या कालावधीत जे आहे तर ते तुमचे जायचं आणि त्याच दिवशी दुपारी दोन ते एक पाच या प्रमाणे गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येतील. एकाच पाच म्हणजे काय की समजा एक पद आहे तर त्याच्यासाठी पाच उमेदवारांच्या मुलाखती ज्या आहेत तर ते घेण्यात येतील असं त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. कागदपत्र कोणती कोणती लागतील तर त्यांनी अर्ज जे आहे तर तो सगळ्यात आधी भरून घेऊन जायचा आहे. पासपोर्ट साईजचा फोटो, जन्म दाखलेचा पुरावा, वास्तव्याचा पुरावा, अनुभव प्रमाणपत्र आणि निकषानुसार आवश्यक दस्तावेज. फॉर एक्झाम्पल जर कोणी विधवा असेल महिला तर तिला विधवा हा प्रमाणपत्र घेऊन जाणं तिथं बंधनकारक असणार आहे, तरच तिला ते गुण जे आहेत तर ते दिले जातील. बघा पुढे हे दिलेलं आहे कार्यालयाने भरायची माहिती. हा अर्ज जो आहे तर तो तुम्हाला इथं जे आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने भरायचा आहे आणि अशाच पद्धतीने भविष्यात जे आहे तर त्या बाकीच्या आशा सेविकांच्या जाहिराती देखील येतील आणि त्याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.